इसको अरे इसके हाथ में देना.
थोडंसं पलीकडे.
काय दिक्कत क्या है?
तर आज वळसे पाटलांचा प्रवेश होतोय.
चार वाजता काय कसा असणार आहे पक्षप्रवेश?
आढळराव पाटील.
असं आहे की आढळराव पाटील यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच होते, पण मधल्या काही वर्षामध्ये त्यांनी थोडं पक्षापासून बाजूला जाऊन खासदारकीची निवडणूक लढवली. तीन वेळाला ते सक्सेसफुल झाले आणि आता या सगळ्या बदलत्या राजकारणामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांना उमेदवारी देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्यासाठीच आज प्रदेशाध्यक्ष आणि नामदार अजितदादा हे दोघंही दुपारी मंचरला येणार आहेत आणि चार वाजता त्यांचा पक्षप्रवेश होणार.
Thank you.
हो.
सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे की शरद पवार गटाने दावा केलाय की घड्याळाचं चिन्ह ज्या जाहिरातीमध्ये, पत्रकामध्ये, प्रचारपत्रकामध्ये वापरलं त्या न्याय प्रविष्ट असं
भास्कर.
एक लक्षात घ्या, सुप्रीम कोर्टाने या बाबतीत स्वयंस्पष्ट एक निर्णय दिला, ज्या निर्णयामध्ये सांगितलं की अजितदादा पवार गटाची जी मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्या मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कुठेही आदरणीय पवार साहेबांचा फोटो लावू नये. त्याच्यानंतर जे काय मॅटर सुप्रीम कोर्टात चालू आहे त्याचा कसलाही निकाल आतापर्यंत आलेला नाही आहे. त्यामुळे त्यावर बोलणं हे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल. ज्यावेळेस मॅटर सबज्युडाईज असतं त्यावेळेस आपण बोलणं उचित नाही. आपण या ठिकाणी त्यामुळं त्याचा एकदा निकाल बाहेर आल्यानंतर आपल्याला त्यावर बोलता येईल.
ज्योती मेटे याआधी शरद पवारांना भेटल्या होत्या आणि त्यानंतर आता दोन दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीसांना सुद्धा भेटून गेलेल्या आहेत. बीड लोकसभामधून त्या इच्छुक असल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. लोकसभा लढवण्यावर ते काम आहे. काय
नाही, या या बाबतीमध्ये आपण जी भूमिका या ठिकाणी जे प्रश्न विचारले ही खरी गोष्ट आहे की त्यांनी आदरणीय पवार साहेबांची भेट घेतली आणि त्या ठिकाणी आदरणीय देवेंद्र भाऊची सुद्धा भेट घेतलेली आहे. त्यामुळं बीड लोकसभा मतदारसंघामध्ये एकतर या एकूण आजच्या चित्रावरून जो काही तुतारीचा गट आहे त्यांच्याकडे उमेदवार स्वतःचा असा दिसून येत नाही, त्यामुळं त्यांना कुणाला तरी आयात करावं लागतं हे यातून स्पष्ट होतं. त्यामुळं आयात करून निवडणूक बीडची जिंकता येत नाही हे मागच्या पाच निवडणुकीचं गणित आहे.
भाऊ, बजरंग सोनवणे यांचं मार्च मधलं एक भाषण आहे, छाती
हेच गणित हेच गणित हेच
मराठा आंदोलनाचा प्रभाव कसा कमी करणार?
फाडून टाकली तरी एका बाजूने अजित पवार दिसतात.
हेच गणित शिरूरसाठी पण.
एक मिनिट थांब. मराठा आंदोलनाचा विषय काय? तिथं खूप अजूनही उमेदवार देणार म्हणतायत आणि सातत्याने तिथे जातीवादाचे आरोप होत आहेत.
एक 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 लक्षात घ्या की या आरक्षणाच्या मुद्द्यावर आमच्यासारखे अनेक जण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून या आरक्षणाच्या चळवळीमध्ये अमराठा असून सुद्धा मराठा आरक्षणाच्या चळवळीच्या बाजूने राहिलेलो आहोत. त्यामुळं स्वाभाविक बीडमध्ये आपल्याला जसं वाटतं तसं निवडणुकीमध्ये वातावरण होईल असा माझा बिलकुल समज नाहीये. त्यामुळं बीडमध्ये आम्ही सर्व व्यापक, सर्व समावेशक आणि सर्व समाजाला एकत्रित घेऊन आजपर्यंत काम केलेलं आहे.
सर, शिरूरमध्ये पण तुम्हाला शिरूरमध्ये
बजरंग सोनवणे यां- बजरंग सोनवणे यांनी
पंकजाताई पांढरे तुमच्या शेतावरती आले होते रेशन्सला, काय म्हणजे मनोमिलन तर झालंच आहे आता.
बाबा एक मिनिट
मी तुझं थांब थांब ना शिवाजी.
बाहुबली म्हटलं जातं बजरंग.
थांब रे.
एक लक्षात घ्या की माझ्या गावी नात्र्याला, म्हणजे आमच्या जन्मगावी, माझ्या घरी स्वतः पंकजाताई आल्या. खरं तर त्यांचं स्वागत करायला मी अगोदर गोपीनाथ गडावर गेलो होतो. अभूतपूर्व स्वागत परळी विधानसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेने या ठिकाणी केलेलं आहे. आणि स्वाभाविक आहे की ही दोन हजार नऊ नंतर माझ्या दृष्टीनं हा एक भावनिक प्रसंग आहे. दोन हजार नऊला मी त्यांच्या विधानसभे निवडणुकीचा प्रचाराचा प्रमुख होतो आणि आता या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या विजयाची संपूर्ण खांद्यावर माझ्या जबाबदारी आहे. बीड जिल्ह्यातल्या मायबाप जनतेच्या आशीर्वादावरती त्यांना देशाच्या सार्वभौम सभागृहामध्ये देखण्या विजयानं पाठवायचं असा आम्ही सर्वांनी निश्चय बांधलाय. त्याला अनुसरूनच माझ्या आईचं दर्शन घेण्यासाठी त्या माझ्या घरी आल्या होत्या आणि होळीचा दिवस होता, त्यामुळे स्वाभाविकच अनेक वर्षानंतर त्यांनी माझ्या घरी येणं केलं होतं आणि तो भी एक भावनिक क्षण माझ्यासाठी आणि माझ्या आईसाठी होता. त्यामुळं अनेक गोष्टी पण राजकारणापलीकडे बऱ्याचशा गोष्टी तिथं झाल्या.
भाऊ, शिरूरमध्ये हा
सर, बीड मधले तुम्ही सांगितलं, बीडचं उदाहरण तुम्ही दिलं, पण शिरूरमध्ये पण तशीच परिस्थिती, तुम्हाला आयात उमेदवार करावा लागतो.
आयात उमेदवार आणला, एक महिना तीन महिने झाला उमेदवार मिळाला नव्हता.
एक एक लक्षात घ्या, माझ्या प्रश्नानंतर तुम्हाला हा उपप्रश्न सापडणं स्वाभाविक, त्याला जर्नलिझम म्हणतात. एक लक्षात घेतलं, असं नाहीये की आमच्याकडे उमेदवार नाही, पण त्या ठिकाणी निवडून येणारा उमेदवार निवडून येणारा उमेदवार या बाबतीमध्ये विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागतो आणि त्यात तो निर्णय घेतलेला आहे. बीडची परिस्थिती अशी आहे की कुणीही उमेदवार सोड सापडला तर निवडून येण्याच्या बाबतीमध्ये कुणाचीही खात्रीलायक परिस्थिती तुम्हीही सांगा तशी आहे का, तर नाही आहे. उमेदवारच सापडत नाही, त्यानंतर थोडेसे मतं घेणारा, मग त्याच्यापेक्षा थोडेसे मतं घेणारा असा कोण सापडतो का, अशा पद्धतीचं जे बीडमध्ये चालू आहे ते मला सांगायचं होतं. याच्यावर आणखीन उपप्रश्न तुमच्या मनामध्ये दोन निर्माण होऊ शकतात.
शिरूर शिरूरमध्ये पण तसंच काय होईल का?
बजरंग बजरंग सोन
शिरूरमध्ये पण तसंच काय होईल?
आज मला शिरूरचं आत्ता सांगता येणार नाही.
ब- बजरंग सोनवणे यांचा मार्च मधलं एक भाषण आहे, माझी छाती फाटली, ते एका बाजूने अजितदादा दिसतील, एका बाजूने धनंजय मुंडे दिसतील, पण एप्रिलमध्येच ते डायरेक्ट पवार साहेबांकडे गेले.
कदाचित जून मध्ये पुन्हा त्या छातीमध्ये धनंजय मुंडे आणि अजित पवार दिसतील.
Thank you.
Vanchit Bahujan आघाडीचे.